नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजे शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. आजचा जो बायोडाटा आहे तो एक सर्वसाधारण अपेक्षा असणाऱ्या मुलीचा आहे. त्यामुळे विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बसत असेल तर आठवणीने त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्या लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. तर आपण मुली थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचं जन्म वर्ष आहे एकोणीसशे एक्क्याण्णव, उंची मुलीची पाच फूट दोन इंच आहे. शिक्षण मुलीचं दहावी झालेलं आहे आणि या मुलीचा पुनर्विवाह आहे आणि यांना आंतरजातीय मुलगा सुद्धा चालत आहे. या मुलीची कास्ट आहे ती आहे कोष्टी लाड, ही मुलीची कास्ट आहे. त्यांच्या कुटुंबात आई, वडील आणि बहीण असा त्यांचा परिवार आहे. मूळ हे नागपूर जिल्ह्यातील रहिवासी आहेत आणि यांच्या पहिल्या लग्नापासून यांना कुठलंही अपत्य नाहीये. त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहे, पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. त्यांची अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल तो कोष्टी किंवा कुणबी या कास्टमधील असावा. मुलगा हा नागपूर जिल्ह्यातील किंवा पुणे जिल्ह्यामध्ये कोणत्याही ठिकाणी खेडेगावात जर राहत असेल तरीही त्यांना मुलगा चालेल. मुलाचं उत्पन्न एक साधारणतः दरमहा पंधरा हजार रुपये उत्पन्न असेल असंही स्थळ त्यांना चालेल. मुलाचं शिक्षण दहावी बारावी झालेलं असेल असंही स्थळ त्यांना चालेल. किंवा एखादा मुलगा प्रथम असेल आणि त्यांना सुद्धा यांच्याशी लग्न करायची तयारी असेल तरीही तुम्ही संपर्क करू शकता. कारण सध्या मुली खूप चांगल्या शिकलेल्या आहेत, कमी शिकलेल्या मुलींची संख्या आता खूप कमी आहे. आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो ज्या मुलांचं शिक्षण चांगलं झालेलं आहे त्यांच्या लग्नासाठी, ज्या मुलांचं शिक्षण कमी झालेलं आहे त्यांच्या लग्नासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो. कमी शिकलेल्या मुली ह्या खूप कमी प्रमाणात आहेत, त्यामुळे त्यांची स्थळंही खूप कमी प्रमाणात उपलब्ध असतात आणि त्यातीलच एक हा बायोडाटा आहे. त्यामुळे निश्चितच जी मुलं कमी शिकलेली आहेत, जी मुलं खेडेगावात राहत आहेत आणि ज्यांचं उत्पन्न हे साधारण आहे त्यांच्यासाठी अतिशय चांगला हा बायोडाटा आहे. त्यामुळे नक्की तुमचा कोणताही मित्र किंवा तुम्ही स्वतः जर काही अपेक्षित बसत असाल तर न विसरता आपल्या ऑफिसच्या नंबरवरती सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये संपर्क करा. हा जो व्हिडिओ नंबर आहे तुम्हाला स्क्रीनवर दिसतो तो व्हिडिओ नंबर तुम्ही मेसेज करा किंवा स्क्रीनशॉट पाठवा. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.